लोणावळा येथील भुशी डॅम ओव्हरफ्लो झाला असून या धरणात वर्षा पर्यटनासाठी आलेले पुण्यातील पाच जण बुडाले असल्याची माहिती आहे. यातील दोन तरुणांचे मृतदेह सापडले असून तिघांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे खळबळ उडाली आहे. पुण्यात पुढील चार दिवस मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. लोणावळ्यातील घाट परिसरात जोरदार पाऊस सुरू आहे. शनिवार आणि रविवार जोरदार पाऊस असल्याने मोठ्या प्रमाणात पर्यटकांची गर्दी झाली होती. येथील भुशी धरण ओव्हरफ्लो झालं आहे. या धरणाच्या पायऱ्यावर हजारो पर्यटकांनी धरणाच्या पाण्यात आनंद लुटला. पुण्यातील सय्यद नगर येथील काही तरुण लोणावळ्यातील भुशी डॅम येथे वर्षा पर्यटनासाठी आले होते. या परिसरात मोठा पाऊस सुरू आहे. हे तरुण पोहण्यासाठी धरण परिसरात उतरले होते. यावेळी पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं हे तरुण धरणाच्या बॅक वॉटरच्या पाण्यात बुडाले. धरणात तरुण बुडाल्याची माहिती मिळताच पोलिसांना पाचारण करण्यात आलं आहे. स्थानिक पोलिसांनी पाण्यात शोध मोहीम राबवून दोघांचे मृतदेह बाहेर काढले, तर तिघांचा शोध अद्याप सुरू आहे. बुडालेल्या पाच जणांची नावे समजू शकलेली नाहीत. लोणावळा परिसरात पावसाचा जोर वाढला आहे. भुशी डॅमसह या परिसरातील अनेक धबधबे वाहू लागले आहेत. पावसाचा आनंद घेण्यासाठी येथे जात असताना काळजी घ्यावी असं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा.